Hi guys, welcome to Vlogs by Vishita. तर आज आपण करणार आहोत cooking vlog and guess what, आज आपण दिलेला आहे मम्मीला आराम, कारण पप्पांनी आज कारोबार हातात घेतला आणि ते करणार आहेत कुकिंग. तर चला मंडळी, जाऊया त्यांच्याकडे आणि विचारू की आज ते काय बनवणार आहेत. Let's go. हाय पप्पा.
हाय.
आज तुम्ही काय बनवणार आहात?
आज मी मिक्स व्हेज बनवत आहोत.
तर आता आपण बघणार आहोत इंग्रेडियंट्स आणि त्यामध्ये आहे कांदे, कोथिंबीर, बटाटे, फरसबीन, गोबी, शिमला मिर्च, गाजर, थोडंसं पनीर, हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचं कूट आणि स्प्रिंग ऑनियन. सर्वात आधी आपण घेतलं आहे तेल. त्यानंतर आपण त्यात ॲड केलं आहे थोडंसं राई आणि जिरं आणि मग आपण ॲड करणार आहोत कांदे. कांदे ॲड केल्यानंतर आपण थोडा वेट करू ब्राऊन होतपर्यंत. तर आता कांदे मस्तपैकी ब्राऊन झाले आहेत आणि त्यात आपण ॲड करणार आहोत स्प्रिंग ऑनियन्स आणि थोडं शेंगदाण्याचं कूट. कांदे सॉफ्ट झाल्यानंतर आपण त्यात ॲड करणार आहोत अर्धा वाटी आलं लसूणचं पेस्ट. तर आता आपण ॲड करणार आहोत हिरवी मिरची आणि ते ॲड केल्यानंतर आपण घरचे जे बेसिक मसाले असतात ते ॲड करू. हळद, तिखट, गरम मसाला, धनिया पावडर, मीठ आणि हे ॲड केल्यानंतर आपण थोडंसं मिक्स करून लो फ्लेमवर शिजू देऊ. मसाले शिजेपर्यंत गाईज आपण मम्मीला विचारून घेऊ की आज तिला कसं वाटतंय. गाईज, आज मम्मी मस्तपैकी चिल करत आहे. कसं वाटतंय मम्मी तुला?
खूप छान. काय ते रोज रोज किचन, आणि पप्पाला चान्स द्यायला पाहिजे ना.
बरोबर. मसाले शिजल्यानंतर आता आपण ॲड करणार आहोत सगळ्या भाज्या आणि पनीर ॲड करून ते आपण लो फ्लेमवर लिड बंद करून शिजू देऊ. भाजी तर मस्तपैकी शिजलेली आहे गाईस आणि रंग पण फार सुरेख आलेला आहे. आता आपण वरून ॲड करणार आहोत त्यात थोडंसं कोथिंबीर. फायनली रेडी झालेली आहे गाईस भाजी आणि आता पप्पाच आपल्याला जेवायला वाढणार आहेत. तर लवकरात लवकर मी तुम्हाला टेस्ट करून सांगते की भाजी कशी झाली आहे. तर गाईज, आता आम्ही जेवायला घेतलं आहे आणि मी आणि मम्मी टेस्ट करून सांगू की भाजी कशी झाली आहे.
अप्रतिम.
एक नंबर झाली आहे गाईज भाजी, खूप मस्त. तर गाईज, आजचा व्लॉग आम्ही इथेच संपवत आहे. मज्जा आली फारच, कारण आज पप्पांनी कुकिंग केली आणि भाजी तर अप्रतिम झालेली. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओला आणि नेक्स्ट व्हिडिओसाठी आम्हाला कमेंट करून सांगा की नेक्स्ट आम्ही कुठली रेसिपी ट्राय करू. तोपर्यंत व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बाय.